आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या अपमानजनक वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष उफाळून आलाय याच पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोमवारी तीस जूनला उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांच्या संतप्त भावनांची जाणीव करून देणारे निवेदन दिले त्यासोबतच मूर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले लोणीकरांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध आमदार बबनराव लोणीकर आमदार लोणीकर यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या वक्तव्यामुळे कृषी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सभा घेतली आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधाच्या घोषणा देत आपला असंतोष व्यक्त केला लोकप्रतिनिधींकडून अशा प्रकारची वक्तव्य अपेक्षित नाहीत असं मत यावेळी अनेक शेतकऱ्यांनी मांडलं अतिवृष्टीच्या मदतीसाठी धरणं आंदोलन मुर्तिजापूर तालुक्यातील अनेक शेतकरी अजूनही अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित आहेत ही मदत तात्काळ देण्यात यावी तसेच विधानसभेच्या अधिवेशनात याबाबत चर्चा करून प्रश्ना या प्रश्नावर तोडगा काढण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे यासाठी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्यामार्फत शासनाकडे निवेदन पाठविण्यात आले आहे या आंदोलनात तालुक्यातील असंख्य शेतकरी शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत आणि वंचित शेतकऱ्यांना मदत मिळत नाही तोपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील असा निर्धार यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केला केलाय अतिवृष्टीची मदत चार केंडळी आम्हाला मिळते किंवा आंदोलन उसके बाद जो आंदोलन

की आम्ही तुम्हाला पैसे देतो म्हणून तुमच्या संसार चालतात तरुण पोरांना म्हटलं की तुझ्या बायकोच्या बायातले चप्पल आमच्या पैशाची आहे शेतकऱ्याच्या पत्नीला म्हटलं की तुमच्या अंगावरची छाडी आमच्या पैशाची आहे आम्हाला असं वाटतं शेतकऱ्या आधी शेतकरी दुःखाच आहे शेतकऱ्याच्या जा जखमीवर अधिक मेट सोडण्याचं काम कोणी करू नये आणि वमराजी लोणीकर जे बोललेले आहेत त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष आहे आणि तो असंतोष व्यक्त करण्याकरता आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही एक निषेधाचं निवेदन तयार केलेलं आहे आणि जाणीव करून दिलेली आहे या शेतकऱ्यांच्या संदर्भात जर कोणी अपमानजनक को वक्तव्य केलं तर त्याला शेतकरी माफ करणार नाही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळव सकाळांचे तू तु लक्ष तुझ्याकडे वळो मानवतेचे तेज ते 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 झळ झळ विश्वामा योगे आणि म्हणूनही तुझशी करी अर्पण विश्वाचे अधिष्ठान आधी तुझीची व्हावे उत्थान विश्वामाजी वगैरे हो जो विश्वाचं अधिष्ठान शेतकरी आहे असं महाराज म्हणतात त्या शेतकऱ्याचा अपमान दर होत असलेल्या व्यवस्थेकडून तो कोणताही व्यक्ती असो कोणी राजपक्ष सभासद असो तो कोणाही पदावर असो पण आमची अशी अपेक्षा आहे की यापुढे शेतकऱ्याच्या जखमीवर भेट सोडण्याचं काम बंद झालं पाहिजे प्रतिनिधी अहमरजा एन टी व्ही न्यूज मराठी मूर्तिजापूर